नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला मी अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये सोयाबीन बीजप्रक्रिया कशी करायची हे सांगतो. मित्रांनो, मी पेरणीसाठी बूस्टर बियाणे याची निवड केली आहे, जे अनुवांशिक शुद्ध, उत्तम उगवण क्षमता, वाजवी किमतीचे, ज्याची बाजारात मोठ्या प्रमाणात मागणी आहे, अशा बियाण्यांची निवड केली आहे. आता आपल्याला बीज प्रक्रियेसाठी लागणारे साहित्य: थायरम, रिहांश, पी एस बी म्हणजे पी बूस्ट, पाणी, ताडपत्री, मास्क, हातमोजे. सर्वप्रथम बॅग फोडून बियाण्याच्या बॅगमध्ये असलेले थायरम बाहेर काढून घ्या व बियाण्यास ताडपत्रीवर टाकून घ्या. बॅगमध्ये असलेले थायरम हे सर्वत्र बियाण्यावर टाकून घ्या व त्यास हलक्या हाताने सर्वत्र बियाण्याला लागेल असे चोळून किंवा हलवून घ्या. त्यानंतर चार मिली प्रति किलो प्रमाणे रिहांश घ्या, म्हणजे तीस किलो बियाण्यास एकशे वीस मिली रिहांश व हे एकशे वीस मिली समप्रमाण पाण्यामध्ये एकत्रित करून घ्या. हे सर्वत्र बियाण्यावर टाकून त्यास एकजीव करून घ्या. मात्र बियाणे हे हलक्या हातानेच चोळावे, कारण सोयाबीनच्या बियाण्याचे टरफल नाजूक असल्यामुळे त्याच्या उगवण शक्तीवर परिणाम होतो. याची काळजी घेणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. आता बियाण्यास सावलीमध्ये एक ते दीड तासापर्यंत चांगले सुकू द्या. बियाणे चांगले सुकल्यानंतर पी एस बी हे पंचवीस ग्रॅम प्रति किलोप्रमाणे म्हणजे तीस किलो बियाण्यासाठी साडेसातशे ग्रॅम पी एस बी वापरायचे आहे. पी एस बी हे फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया असून स्फुरदला पिकास मिळवून देण्यास मदत करते. गरज असल्यास आपण पी एस बीचा वापर करू शकतो. आता आपले बियाणे पेरणीसाठी तयार आहे. आपण आपल्या बियाण्यांची पेरणी करू शकता. धन्यवाद.